MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
5-25 कोटी नाहीये, शतकामध्ये आहे, शतकामध्ये 337 कोटीचा टर्न ओव्हर करणारी, जे विश्वासाने, प्रामाणिकपणे आणि ज्या हेतूने, उद्देशाने ही संस्था स्थापन झालेली आहे, त्याची वाटचाल आपण ज्या दिशेने करतो आहोत ती अतिशय चांगली आणि इतरांना दिशा देणारी आहे, इतरांना दिशा देणारी आहे. या वर्षामध्ये साधारणपणे 6, 6.5, 7 कोटीचं कर्ज वाटप होतं आणि NPAचा विषय आता मांडलेला आहे आपण, त्याची टक्केवारी नील आहे म्हटलं तरी चालेल. आणि सभासदांना 10% नफा सुद्धा खूप चांगला आहे त्या मानाने, कारण आता कोणत्याच बँका असतील किंवा कोणत्याच ठिकाणी जरी आपण गेलो तरी एवढा नफा कुणीही देत नाही. आणि हे जे उत्पन्न जे आपलं आहे, संस्था खूप मोठी झाली, आता शाखा झाल्या, 3 शाखा आहेत, अजून परवानगी घेण्याच्या तयारीत आहेत आणि स्पर्धकही बरेच आहेत. परंतु आता यापूर्वी माझ्या अगोदरच्या वक्त्याने सांगितलं की जे आपल्याला जॉईन झाले ते सोडून दुसरीकडे कुठं जायला तयार नाही आहेत, कारण आपल्याला सर्वांचा विश्वास संचालक मंडळाची जी कामगिरी आहे आणि पतसंस्थेचा जो संचालन करणारा, प्रशासन चालवणारा जो वर्ग आहे, त्यामुळे ज्या काही गोष्टी इथल्या सभासदांना जॉईन झालेला अनुभव येतो, त्यामुळे कुणीही हा सोडून जाण्याचा विषय येत नाही किंवा संख्या कमी होत नाही. आणि मग विश्वासाने आणून पैसे ठेवतायत. राष्ट्रीय बँक आहे तिथं, SBI सारखी बँक आहे, सरकारची बँक आहे, इतर नॅशनल बँक आहेत, सहकारी तत्वावर चालणारे बँक आहेत. आणि ह्या बँका असून सुद्धा आपल्याकडं लोक इतक्या विश्वासाने पैसे ठेवतात, थोडक्यात डोळे झाकून म्हटलं तरी चालेल, त्यांची खात्री पटलेली असते. म्हणून हा सहकार जो आहे हा खरोखर सहकार तालुक्याला, जिल्ह्याला मार्गदर्शन करणारे हे जे संचालक मंडळ, मी म्हणेन की त्यांच्या या प्रामाणिकपणावर हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि म्हणून
आपल्या मावळ तालुक्यामध्ये पतसंस्थेचं नाव घेतलं तर मामासाहेब खांडगेचा एक नंबर लागतो आणि त्याच्या खाली
असतात, त्यांचं ते बरोबर पूर्णपणे सगळं हे घेतलं जातं आणि
वेळोवेळी मदत केली अशा सर्वांचे मी आपल्या पतसंस्थेतर्फे, पतसंस्थेचा संचालक या नात्याने सर्वांचे आभार मानतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.